नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्वराज्याला आपल्या जीवनाचे ध्येय मानून ब्रिटिश सत्तेला छाती ठोकपणे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे जे कर्तृत्ववान असे व्यक्तिमत्व होऊन गेले ते म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. या व्यक्तीचे जीवन हे आपल्यासाठी अत्यंत प्रेरणादायी असे आहे. मित्रांनो, आज यांच्याच व्यक्तिमत्वाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच प्रेरणादायी ठरेल म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. आज लोकमान्य टिळक यांची जयंती असे समजून आपण या मराठी भाषणाला सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज तेवीस जुलै म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती. ही जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण येथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या छोट्याशा गावी मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये झाला. बालपणातच त्यांचे आजोबा त्यांना अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी गोष्टी सांगायचे. त्यांचे मूळ नाव हे केशव असले जरी तरी त्यांना लाडाने बाळ या नावाने प्रेमाने हाक मारायचे. हेच नाव त्यांचे पुढे प्रचलित झाले आणि बाळ गंगाधर याच नावाने त्यांना समाज ओळखू लागला. अशात टिळकांवर स्वातंत्र्याचे संस्कार लहानपणातच रुजू झाले. टिळकांचे बालपणातच ॲडमिशन वयाच्या सहाव्या वर्षी आपल्या गावातच झाले. गावातील प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते पुण्यामध्ये डेक्कन कॉलेजमध्ये उच्च व माध्यमिक शिक्षण घेण्याच्या हेतूने गेले. त्यांना गणित व संस्कृत या विषयात अतिशय आवड होती. कुशाग्र बुद्धिमत्तेचे व तल्लीन व्यक्तिमत्व असलेल्या टिळक यांनी बालपणातच अभ्यासाला सुरुवात केली. पण तत्कालीन चालीरीतीप्रमाणेच त्यांचा वयाच्या तेराव्या वर्षी विवाह झाला. त्यांनी अठराशे सत्याहत्तरमध्ये गणित या विषयात पदवी प्राप्त केली. तसेच एल एल बी परीक्षा उत्तीर्ण करून त्यांनी वकिलीसुद्धा मिळवली. ब्रिटिश सत्ता ही केवळ स्वतःची आर्थिक वसुली करण्यासाठी भारतीयांना नोकरी देत असायची. पण अशातच शिक्षणाचे महत्त्व ओळखून टिळक यांनी आपले साथीदार म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर व ना म जोशी यांच्या मदतीने पुण्यात अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या संस्थेमार्फतच न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन कॉलेज देखील उघडण्यात आले आणि लोकांसाठी शिक्षणाचे द्वार हे खुले झाले. पुढे त्यांनी गोपाळ गणेश आगरकर यांच्या सहकार्याने पत्रकारितेतही प्रवेश केला. येथे त्यांनी सामाजिक प्रबोधनावर विशेष लक्ष केंद्रित केले. ते ब्रिटिश सत्तेवर दारूबंदी करण्याच्या प्रक्रियेवर अधिक दबाव आणत असत. तसेच त्यांनी बालविवाहाचा सुद्धा जोरदार तिरस्कार केला. टिळक यांनी आपले संपूर्ण जीवन हे समाजासाठीच खर्ची केले. ते केवळ आपल्या पत्रांमार्फत ब्रिटिश सत्तेवरच टीका करत नसायचे, तर समाजात ज्या दुष्ट चालीरीती व रूढी परंपरा आहेत त्यांच्यावर देखील ते टीका करत असत. ब्रिटिश सत्तेच्या काळात भारतामध्ये वारंवार मोठमोठे दुष्काळ होत असायचे. अशात ब्रिटिश सत्तेचा अमानुषपणा टिळक आपल्या डोळ्यांसमोर बघायचे. पुढे अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यात प्लेगची साथ आली. प्लेग कमिशनर रँडची नियुक्ती तर करण्यात आली, पण त्याने आपल्या अधिकाराची गैरवापर केला आणि तो लोकांवर जुलूम जबरदस्ती करत असायचा. अशा टिळक म्हणाले, धर्मसंस्थेच्या स्थापनेसाठी अधर्माचा विनाश करायला काहीही हरकत नाही. त्यांच्या या लेखाने चाफेकर बंधू हे प्रभावित झाले आणि त्यांनी रँडची हत्या केली. अशात ब्रिटिश सत्तेने रँडच्या हत्येप्रकरणी हा लेख जबाबदार असल्याचे ठरवले आणि त्यांनी टिळकांना कारावासात टाकले. पण येथे टिळकांचे स्वास्थ्य बिघडल्याने ते लवकरच या तुरुंगातनं सुटले. पुढे टिळकांनी एक असा लेख लिहिला ज्याचे शीर्षक होते, या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? या लेखामुळे त्यांना राजगृहाच्या खटल्याखाली सहा वर्षांचा तुरुंगवास झाला. त्यांच्या बचावाचा अनेक प्रयत्न करण्यात आला, पण त्यांचा बचाव होऊ शकला नाही. पण मंडालयच्या तुरुंगात असताना देखील टिळकांनी आपली ध्यान साधना चालू ठेवली आणि गीतेचे संपूर्ण वाचन करून त्यांनी गीता रहस्य हा सुंदर ग्रंथ लिहिला. यात त्यांनी श्रीकृष्णांनी केलेल्या उपदेशांचे लोकांपर्यंत लोकांपर्यंत श्रीकृष्णांचे उपदेश पोहोचवले, जेणेकरून लोक स्वतंत्र लढ्यामध्ये सहभागी होतील.
स्वतंत्र लढ्यात सहभागी हो होण्याच्या हेतूने व लोकांमध्ये एकता व एकात्मतेची भावना वृद्धिंगत करण्यासाठी त्यांनी स्वराज्याचे प्रतीक असलेल्या शिव शिवाजी महाराज यांची शिवजयंती तसेच गणेश उत्सव देखील सुरू केले. तुरुंगातील आपले वातावरण फार बिकट होते. त्यांना मच्छर चावायचे, तरी देखील ते सहन करत होते, ते केवळ आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून. आपल्यासाठी अहोरात्र त्यांनी आपले जीवन खर्ची पाडले. एकोणावीसशे चौदा नंतर तुरुंगातून सुटल्याने त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध पुन्हा आपल्या लढ्याला सुरुवात केली. डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या मदतीने होमरूल लीग त्यांनी स्थापन केली. होमरूलचा उद्देश म्हणजे जे मिठावर कर होते, तेलावर कर होते, लोकांचे जे आर्थिक शोषण होते त्या विरोधात होमरूलने आवाज उठवला. एकोणावीसशे एकोणावीसमध्ये झालेल्या जालियनवाला बाग हत्याकांडाने टिळक संतापले व एकोणावीसशे वीस हे साल प्रारंभ झाले. या सालात टिळकांची.